पलूस येथील जवान लेफ्टनंट अथर्व कुंभार यांना मिलिटरी प्रशिक्षणादरम्यान वीरमरण. पलूस शहराला आज मोठा धक्का बसला आहे. भारतीय सैन्यात लेफ्टनंट पदावर प्रशिक्षण घेत असलेले जवान अथर्व संभाजी कुंभार, राहणार पलूस, यांचे मिलिटरी प्रशिक्षणादरम्यान निधन झाले आहे. गया, बिहार येथील officer training academy O T एमध्ये प्रशिक्षण घेत असताना वीस किलोमीटर धावण्याच्या सरावादरम्यान त्यांना हीट स्ट्रोक, उष्माघात झाल्याने त्यांचे दुःखद निधन झाले. लेफ्टनंट अथर्व कुंभार यांच्या निधनाने संपूर्ण पलूस शहरावर शोककळा पसरली आहे. त्यांचे पार्थिव उद्या मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पलूस येथे आणण्यात येणार आहे. अंतिम दर्शन व अंत्यसंस्कार. वीर जवान लेफ्टनंट अथर्व संभाजी कुंभार यांचे पार्थिव उद्या मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता पलूस येथे घरासमोर अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर पलूस शहरातून अंत्ययात्रा काढून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. भारतीय सैन्य दलात सेवा बजावणाऱ्या लेफ्टनंट अथर्व कुंभार यांच्या निधनाने देशाने एक युवा आणि होतकरू सैनिक गमावला आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.